भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीच्या मतमोजणीत महायुती समर्थित सहकार पॅनलचे सर्व 6 उमेदवार विजयी झाले आहेत. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीसाठी 27 जुलै रोजी मतदान झाले. 21 संचालक पदांसाठी 46 उमेदवार रिंगणात होते. 28 जुलै रोजी 15 संचालकांच्या मतांची मोजणी पार पडली. यात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना महायुती समर्थित सहकार पॅनलचे 11 तर महाविकास आघाडी समर्थित परिवर्तन पॅनलचे 4 उमेदवार निवडून आले होते. तर इतर 6 जागांकरिता मतमोजणी ही न्यायालयाच्या निकालानंतर दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान पार पडली. यामध्ये महायुती समर्थित सहकार पॅनलचे सर्व 6ही उमेदवार विजयी झाले आहेत. विजयी उमेदवारांमध्ये नाना पंचबुद्धे, आशा गायधने, तीरा तुमसरे, धर्मराज भलावी, योगेश हेडाऊ आणि चेतक डोंगरे यांचा समावेश आहे. आता महायुतीच्या संचालकांनी 21 जागांपैकी 17 जागेवर विजय मिळविलेला आहे. तर महाविकास आघाडीला फक्त 4च जागांवर समाधानी राहावे लागले असून हा काँग्रेसचा तसेच आमदार नाना पटोले यांचा मोठा पराभव मानला जात आहे.